नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांना. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर पालखीचा व्हिडिओ बघितला का नाही आमचा? कोणी कोणी बघितला कमेंटमध्ये सांगा. मी काल टाकला होता आणि काल दुपारपर्यंत काय रेंजच नव्हती, दुपारपर्यंत काय रेंज नव्हती, तर मी त्याच्या कमेंट पण नाही वाचले आणि अपलोड झाला होता, पण नंतर कमेंट वाचायला पण नाही झालंय. त्याच्यामुळं मग मी कमेंट बघते बघते मी कोणी कोणी बघितला व्हिडिओ काय केलाय आणि नंतर मग सांगते अजून एक व्हिडिओ काढून. कारण मी पालखीचा जरा कधीच नव्हता काढला व्हिडिओ एवढा हे करून त्यांच्याशी बोलून वगैरे काढलाय. तर तुम्हाला किती आवडला काय नाही ते कमेंटमध्ये तुम्ही लिहिलं असेल तर ते मला बघावं लागेल आणि मग तुम्हाला सांगन. आणि आजचा व्हिडिओ पण बघा, कंटिन्यू करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला पण विसरू नका. तर आपला चालल्याचा कांदा भरायचा शेवट झाला आपल्या कांद्याचा. एक वीस एक थैल्या राहिल्यात नीट करायच्या आणि आता एवढा झाला थैल्या नीट केल्या की कांद्याचा झाला शेवट आपला. कारण ठेवला होता काय आणि मध्ये पाऊस पण खूप होता, त्याच्यामुळे पण नीट करणं झालं नाही. आणि सारखे आडवे तिडवे कामं असतात शेतकऱ्यांची, तुम्हाला तर माहितीच आहे, रानातलं ही घरातलं काय असं सारखं चालूच असतंय. त्याच्यामुळं मग नीट करायचं राहिलं ते राहिलाच ते मग त्याच्यामुळं मग ते आता खराब पण जास्त झालाय. हे बघा इकडं खराब पण जास्त व्हायला लागलाय कांदा, त्याच्यामुळे म्हणलं पटकन आपला नीट करून टाकावा. आणि नीट करून एकदा झाला की मग परत लगेच एक दोन दिवसात घालून टाकायचा, म्हणजे ह्या वर्षाचं त्या कांद्याचं टेन्शन मिटलं. त्याच्यामुळे मग आता नीट करायचा चाललाय. एक विशाखाली तेवढी नीट केली की झालंच मग. आणि नंतर मग आपली शापू भाजी होती चालू, तर तुम्हाला तर शापू भाजीचं पण व्हिडिओ आहे त्याला, तर तुमच्याकडे पण काय दर आहे काय सांगा मग. आता सहा वाजलेले आहेत, आता जाऊया घरी. आता घरचं बघू जरा स्वयंपाक पाणी, पोरांचं खाणं पिणं, आणि नंतर मग अजून आपलं चालूच असतंय काम सारखं. लाईव्ह येणं पण काय होय नाही, बघू आज ट्राय करते, आलं तर येईल लाईव्ह. वेट काय माहिती जमतंय का नाही, पण करते काहीतरी प्रयत्न, येते लाईव्ह. कारण खूप जणांचे कमेंट आले ताई लाईव्ह या म्हणून, तर लाईव्ह पण चालू करायचे, टाईम भेटत नाही आहे. रानातले कामं चालू असले की असंच असतंय, रानातले कामं नसले का नाही, घरी असले की मग पटकन स्वयंपाक वगैरे आवरून येते लाईव्ह. पण आता हे कसं रानातले कामं असल्यानंतर मग हे आवरून परत घरचं आवरेपर्यंत मग खूप उशीर होतं. नंतर लहान मुलं असल्यामुळं सारखा कालवा पण चालू असतोय त्यांचा, त्याच्यामुळं मग होतच नाही आहे मला, टाईमच भेटत नाही आहे. आता बघू आज भेटला तर येण्यानं कसं असतंय, शेतात गेलं की थोडासा कंटाळा पण आल्यासारखं होतं संध्याकाळी, त्याच्यामुळं मग अवघड होऊन जातं सगळंच लाईव्ह वगैरे करायचं. तर करते ट्राय, काय होईल एवढं. चला जाऊया घरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.